अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी बारीपाडा येथील महिलेला सर्पदंश झाल्याने महिलेला तातडीने बांबू झोळीच्या साहाय्याने गावात पूल नसल्याने कमरे इतक्या पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागल्याचा धक्कादायक प्रकार अक्कलकुवा तालुक्यात घडला आहे. या गंभीर प्रकारामुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचे हाल थांबणार तरी कधी? विकसित भारताच्या गप्पा मारणाऱ्यांनो, एकदा नंदुरबारच्या आदिवासी पाड्यांची परिस्थिती पाहिली का? या आदिवासी बांधवांना कुणीच वाली नाही का? भारताला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष उलटूनही नंदुरबार जिल्ह्यातल्या काही आदिवासी भागातील आदिवासी बांधवांना पारतंत्र्यातच जगावे लागत असल्याचं भयानक वास्तव या निमित्ताने समोर आलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचा विकास निधी जातो तरी कुठे? वारंवार निवेदन, तक्रारी, आंदोलन करूनही या बांधवांचा प्रश्न सुटत का नाही, असा प्रश्न आभासून उभा आहे. अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी बारीपाडा गावातील सविता मागत्या वळवी या महिलेला शेतात काम करत असताना सर्पदंश झाला. गावातील नागरिकांच्या मदतीने सदर महिलेला बांबू झोळीच्या माध्यमातून कमरे इतक्या पुराच्या पाण्यातून, काळकुट्ट अंधारातून, डोंगरदऱ्यातून अनेक संकटांचा सामना करत महिलेला मुलगी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र या असंख्य संकटांचा सामना वर्षानुवर्षे आदिवासी बांधवांच्याच वाट्याला का येतोय? आदिवासी बांधवांच्या विकासातील खरा अडथळा कोण? या बांधवांच्या पाड्यापर्यंत विकास का पोहोचत नाही? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. एकीकडे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री विकसित भारतासह विकसित महाराष्ट्राच्या गप्पा मारतात, मात्र दुसरीकडे आदिवासी बांधवांच्या जिल्ह्यातच आदिवासी बांधवांचे हाल का होत आहे, हा प्रश्न समोर येत आहे. रस्त्यांसाठी आणि पुलासाठी गावातील ग्रामस्थांनी अनेक वेळा जिल्हा प्रशासनासह संबंधित विभागाला तक्रारी, निवेदन, आंदोलन केले. मात्र ग्रामस्थांचा प्रश्न सुटण्याऐवजी ग्रामस्थांवरच गुन्हे दाखल झाल्याची घटना वर्षभरापूर्वी घडली होती, असा आरोप ग्रामस्थांनी केला. सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी असणारं प्रशासन जर अशा पद्धतीने वागत असेल तर आदिवासी बांधवांनी न्याय मागायचा तरी कुणाकडे? नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवांना कोणीच वाली नाही का, असे असंख्य प्रश्न समोर येत आहे. याप्रसंगी दिलीप पाडवी, जलपत तडवी, ईश्वर वळवी, वीरसिंग वसावे, सुनील वळवी, प्रदीप तडवी, गीताबाई पाडवी, ममिता तडवी, प्रीतिलता पाडवी, सुकुमा तडवी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या वेहगी गावामध्ये, वेहगी बारीपाडा येथे एक सर्पदंश झालेली महिला सविता वळवी हे आज या ठिकाणी रस्ता आणि पूल नसल्या कारणास्तव आज नदीतनं त्याचं दवाखान्यात नेण्यासाठी तेथील जे ग्रामस्थ आहे वेहगी गावाचे ते आज या ठिकाणी घेऊन जाताना दिसत आहे. आम्ही ही मागणी नेहमीच वेळोवेळी प्रशासनाकडे आणि लोकप्रतिनिधीकडे केली असता तरी आमच्या या मूलभूत आणि गरजेच्या अडचणीकडे दुर्लक्ष होत आहे. आज ही महिला आज बारीपाडा इथून मुख्य रस्त्यापासून ते 7 किलोमीटर लांब आहे. पूल आणि रस्ता नसल्या कारणास्तव आज इथं या बाईला रस्ता नसल्या कारणास्तव, पूल नसल्या कारणास्तव आज पाण्यातनं प्रवास करून दवाखान्यात नेताना दिसत आहे.
एक कलाक पायी आले.
एक कलाक एक तास झाला या बाईला बारीपाडा ते मुख्य रस्त्यापर्यंत नेण्यासाठी आणि दवाखान्यात नेण्यासाठी एक तास झालेला आहे. तरी या आमच्या प्रमुख या मागणीकडे प्रशासनाने लक्ष देऊन आज ही आमच्या या वेहगी गावाची जो मुख्य गरजा आहे याकडे लक्ष देऊन शासनाने आमच्या पुलाची मागणी पूर्ण करावी अशी आम्ही विनंती करतो.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra न्यूज, अक्कलकुवा.